मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील राजकीय घडामोडी जोरदार घडू लागलेल्या आहेत. एकमेकांवरती टीका करताना कोणतेही तारतम्य आणि कोणतेही भान या नेत्यांवरती दिसत नाहीयेत. फोडाफोडीचं राजकारण करत असताना उद्धव ठाकरेंवरती टीका करण्यापर्यंत आता भारतीय जनता पक्षाचे नेते आणि त्याचबरोबर ती ज्या नेत्यांना उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं, ज्या नेत्याला उद्धव ठाकरेंनी राजकारणात मोठं केलं, ज्या नेत्यांना थेट मंत्रिपदापर्यंत आमदार खासदार केलं, त्याच नेते आता उद्धव ठाकरेंवरती टीका करू लागलेले आहेत. एक वेळ अशी होती ठाकरेंना भेटण्यासाठी आणि ठाकरेच आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत, मातोश्रीचा आदेश हा आमच्यासाठी मोलाचा आदेश असं बोलणारे आज एकनाथ शिंदेसुद्धा ठाकरेंची शिवसेना फोडून मातोश्रीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र या ठिकाणी आमदार खासदार कोणी सोबत नसताना याच ठाण्यामध्ये शिंदेने आता जे पेरलंय ते उगवायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवून एकनाथ शिंदेंनी जो मोठा डाव टाकला, राजकारणाची खेळी केली, ती म्हणजेच शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हच आमचं. याचबरोबर ती या सत्तेच्या जोरावरती आजपर्यंत या गोष्टीचा निकाल लागलेला नाही. मात्र लवकरच या ठिकाणी सत्याचा विजय होईल असं उद्धव ठाकरेंच्या सेनेचे नेते आता म्हणू लागलेले आहेत. ठाण्यामध्ये सर्वश्रेष्ठ असलेले धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य राजन विचारे, त्याचबरोबर ते eknath Shinde, eknath Shinde यांना सभागृह नेता करण्यामध्ये राजन विचारेचाच मोठा हात आहे आणि त्या काळचं सर्व काही इतिहास आता लोकांच्या पुढे येऊ लागले आहेत. मात्र नरेश म्हस्के जे eknath Shinde यांचे जवळचे जे नगरसेवक होते, महापौर होते, तेच आज राजन विचारेंवरती टीका करताना तारतम्य ठेवताना दिसत आहेत. तर दुसरीकडे ठाण्यामध्ये आपण बोलू तेच चालेल असं eknath Shinde जे करतायत त्यांना कधी काळी दहा वर्षापूर्वी शिवसेनेचे म्हणजेच उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचे जवळचे विश्वासू अनंत तरे, आगरी कोळी समाजाची शान असलेले अनंत तरे यांनी एकनाथ शिंदेंच्याबद्दल दहा वर्षापूर्वी काही महत्त्वाचं वक्तव्य करून सत्य परिस्थिती भविष्यात काय घडणार आहे याचा अंदाज बांधून दिला होता आणि त्याच गोष्टीची पुनरावृत्ती आता दहा वर्षांनी होताना दिसत आहेत. नेमकं अनंत तरे काय म्हटले होते ते ऐका.
मी सांगितलेलं आहे उद्धवजींना की ह्याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल.
मित्रांनो, हे वाक्य ठाण्याचे तीन वेळचे आमदार अनंत तरे, महापौर याच अनंत तरे यांनी हे दहा वर्षापूर्वी भाकीत केलं होतं. त्यावेळेसचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय.
अशा प्रकारचं काम करतोय, आपले आपले फक्त निवडतो, बाकीच्यांना सगळ्यांना कामाला लावतोय. एकनाथ शिंदेच्या विरोधात ह्या महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये बंड झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा.